संकेश्वर बांधा पण जावचो ना शहरात. गावचो नाही सांगते.
झालो आणि काय होतं?
सुरू करूया पत्रकार मित्र.
अरे शहरात मग गेलो शहरात आणि काय जायचं?
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात जमीन घोटाळा हा होत आहे आणि त्याचबरोबर फार मोठ्या प्रमाणामध्ये अवैध लोहखनिज मायनिंग हे सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये होत आहे. आणि याबाबत जिल्हा प्रशासनाला अनेक पत्रव्यवहार आणि राज्य शासनाला सुद्धा, संबंधित विभागाच्या मंत्र्यांना सुद्धा अनेक पत्रव्यवहार हे त्यानिमित्तानं करण्यात आलेले आहेत. खरं तर या जिल्ह्यातलं जे सासोली जमीन घोटाळा आहे याबाबत तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी आवाज उठवला, जमीनदारांनी आवाज उठवला, अनेक आंदोलनं केली, अनेक निवेदनं, अनेक पत्रव्यवहार केले. मी त्यांच्यासोबत होतो. अनेक वेळा ज्यावेळी मोजणी झाली, शेतकऱ्यांच्या हरकती असताना सुद्धा, जनतेचा विरोध असताना सुद्धा मोजणी निरीक्षकांनी अनधिकृतपणे बेकायदेशीररित्या मोजण्या केल्या आणि अशाच पद्धतीनं या जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांमधल्या अनेक गावांमध्ये, मग वेंगुर्ल्यामध्ये मठ दाबोली सारखा गाव असेल, तिथं एका ठक्कर नावाच्या गुजरातमधल्या व्यक्तीनं तिथल्या स्थानिकांच्या जमिनी हिसकावून घेऊन त्या खरेदी खत करणं, बोगस शेतकरी दाखले त्या ठिकाणी देऊन, त्याच पद्धतीनं सासोलीमध्ये सुद्धा परप्रांतीयांचे शेतकऱ्यांचे बोगस दाखले ते त्या ठिकाणी दिले जातात. मग ते राजस्थानमधले असतील, गुजरातमधले असतील, पण या सगळ्याला या जिल्ह्यातलं महसूल प्रशासन, भूमी अभिलेख असेल, महसूल प्रशासन असेल, की जी सगळी संबंधित यंत्रणा आहे, ही यंत्रणा त्या ठिकाणी का बळी पडते? हे जे बोगस दाखले सादर केले जातात आणि त्या पद्धतीनं त्या ठिकाणी ती खरेदी खतं किंवा या जिल्ह्यातला तो स्थानिक रहिवासी अशा पद्धतीचा त्या ठिकाणी काम केलं जातं. आणि म्हणून या सगळ्या यंत्रणेला जी या जिल्ह्यामध्ये जी खरेदी खतं चालू आहे, मी तर मागच्याच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की याबाबत जिल्ह्यामधल्या गेल्या 10-15 वर्षातला जो काय खरेदी जमिनीचा खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला आहे याबाबतची श्वेतपत्रिका ही सरकारनं त्या ठिकाणी जाहीर करावी. नेमकी या जिल्ह्यातली किती जमीन ही सिंधुदुर्ग वासियांच्या नावावर शिल्लक आहे आणि किती जमीन त्या ठिकाणी विक्री झालेली आहे, किती कंपन्यांच्या नावावर विक्री झाली आहे याबाबतचा माहिती ही जिल्हावासियांना त्या ठिकाणी मिळावी श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून, ही माझी आग्रही त्या ठिकाणी मागणी आहे. खरं तर या सगळ्या म्हणजे जे बोगस दाखले दिले जातात आणि अनेक खरेदी खतं केल्या जातात याच्यामध्ये इथले जे स्थानिक दलाल आहेत ह्या दलालांचा सहभाग त्याच्यामध्ये आहे. महसूलमधले जे अधिकारी आहेत, जे प्रशासन आहे यांचं त्या ठिकाणी संगनमत आहे आणि त्याचबरोबर भूमी अभिलेख हे सुद्धा तितकंच आणि दुय्यम निबंधक ज्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होतं, खरेदी खतं होतात, खरेदी विक्रीचे व्यवहार होतात, त्याची नोंद होते, ही सगळी खाती ही त्या ठिकाणी या सगळ्या अशा प्रकारच्या गैरकृत्याला त्या ठिकाणी जबाबदार आहेत. कुठल्याही प्रकारची हरकत ज्यावेळी खोटे दाखले, बोगस दाखले दिले जातात ते कुठल्या प्रकारची हरकत त्या ठिकाणी घेतली जात नाही. जे भूमी अभिलेखचे अधिकारी, जे मोजणी निरीक्षक आहेत हे अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी असून सुद्धा परस्पर त्या ठिकाणी मोजणी करतात आणि त्या ठिकाणी तशा प्रकारचे कागदपत्र ही त्या ठिकाणी निर्माण केली जातात. आणि म्हणून आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यामध्ये दोडामार्ग असेल, वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, अशाच पद्धतीनं हा सगळा गैरव्यवहार हा त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर काल या राज्याचे महसूल मंत्री जिल्हा दौऱ्यावर त्या ठिकाणी आलेले होते आणि त्याचवेळी शिवसेनेचं एक रास्ता रोको नॅशनल हायवेच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू होतं आणि त्यांनी शिवसेनेच्या शिष्टमंडळाला आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आम्हाला भेटीला बोलवलं आणि खऱ्या अर्थानं हायवेबद्दलच्या अडचणी त्या ठिकाणी समजून घेतल्या. पण त्याचबरोबर ज्या महसूल खात्याचे ते प्रमुख आहेत त्यांच्या या खात्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी आज वाळू माफियांच्याबद्दल जाहीर भूमिका त्या ठिकाणी मांडली, जवळजवळ या जिल्ह्यामध्ये अनधिकृत वाळू व्यवसाय करणाऱ्यांवर आपण त्या ठिकाणी कारवाई करणार. किती त्या ठिकाणी गेल्या 15 वर्षामध्ये जिल्ह्यातलं जे काही त्या ठिकाणी अवैध उत्खनन झालेलं आहे त्याची आपण चौकशी करणार. ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्यांच्या सातबारावर किंवा त्या जमिनीवर खड्डे खणले आणि त्या ठिकाणी त्या सगळ्याची म्हणजे संपूर्ण एक अहवाल तयार करून आजची परिस्थिती आणि 15 वर्षाची परिस्थिती याचा त्या ठिकाणी चौकशी करून त्या त्या संबंधित लोकांवर कारवाई करणार अशा प्रकारचं भूमिका मांडली. MPDAच्या मार्फत जे वाळू माफिया आहेत त्यांच्यावर कारवाई करणार अशा प्रकारची भूमिका मांडली. आणि जे काही सगळं बेकायदेशीर वाळू उत्खनन आहे याबद्दलचं आपण ठोस भूमिका घेणार. पण या सगळ्याच्या मध्ये खऱ्या अर्थानं मी या राज्याचे महसूल मंत्री यांचं मी जाहीर जिल्हावासियांच्या मार्फत जाहीर सत्कार करीन. त्यांनी जे काय आपण सांगितलेलं आहे, आजची जी त्यांनी भूमिका वृत्तपत्राच्या माध्यमातून मांडली, अधिकाऱ्यांच्या समवेत बैठक घेताना मांडली आणि त्यांनी सांगितलेलं आहे. पण त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये जसं सासोली, वेंगुर्ला, दाबोली किंवा हे जे काय जमीन घोटाळे आहेत त्याच पद्धतीनं सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये लोहखनिज, अवैध लोहखनिज वाहतूक, विक्री आणि अशा पद्धतीनं काढलं जातं. आणि म्हणून या सुद्धा बाबतीमध्ये अशाच प्रकारच्या तक्रारी सातारडातर्फे साटेली ही जी काय माईन आहे, मायनिंग आहे, या मायनिंगमध्ये सुद्धा मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये, जानेवारीमध्ये मी या ठिकाणी याच शिल्पग्राममध्ये पत्रकार परिषद घेतली होती, डिसेंबर जानेवारीमध्ये पत्रव्यवहार केलेला होता, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई, कारण त्या ठिकाणी अवैध उत्खनन होतंय, अवैध मायनिंग होतंय याबद्दलची भूमिका मांडलेली होती. परत एकदा या सगळ्या अधिकाऱ्यांना मी तशाच प्रकारचं पत्र लिहिलेलं आहे. अवैध उत्खनन झालं, जवळजवळ 4 ते 5 लाख टन साठा याची सुद्धा विक्री आणि वाहतूक ही त्या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून याबाबतची सुद्धा चौकशी करावी याची सुद्धा भूमिका त्या निमित्तानं मांडलेली आहे. त्याचबरोबर रेडी गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये बेकायदेशीर मायनिंग त्या ठिकाणी सुरू आहे. लीज, रॉयल्टी या माध्यमातून खोटे कागदपत्र त्या ठिकाणी सादर करून अवैध उत्खनन केलं जातं आणि त्याची परदेशामध्ये या सगळ्या उत्खननाची वाहतूक करून परदेशामध्ये त्या ठिकाणी विक्री केली जाते. आणि म्हणून याच्यामध्ये सुद्धा कोट्यवधी रुपयाचा जो शासनाचा महसूल आहे हा महसूल सुद्धा त्या ठिकाणी बुडतोय. आणि म्हणून आज ही सगळी जबाबदारी महसूल प्रशासनाची आहे, या जिल्ह्याच्या खनिकर्म विभागाची आहे, जिल्हा पोलीस प्रशासनाची ही सगळी जबाबदारी आहे. आणि म्हणून एक भूमिका या सगळ्या तक्रारी मांडत असताना आज महसूल मंत्र्यांनी आपण एक भूमिका सांगितलेली आहे, जिथं गैरकारभार होतोय त्या ठिकाणी सरकार त्या ठिकाणी आडवं येणार नाही आणि जो जो त्याला कुठलंही राजकीय संरक्षण मिळणार नाही. जे जे काही गैरकृत्य आहे त्याच्यावर त्या ठिकाणी निर्णय होईल अशा प्रकारचं एक जिल्हावासियांना आश्वासन याबाबत या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. खरं तर 23 तारीखला मुंबईमध्ये आपण याबाबत बैठक घेऊ. या सगळ्या महसूलच्या गैरकारभाराबाबत, जमीन घोटाळा असेल, त्याच्यामध्ये वाळू माफियांच्या संदर्भामध्ये असेल, लोह खनिजमधल्या अवैध वाहतुकीच्या तिथल्या लोह खनिज माफियांच्याबद्दल असेल, आणि त्याचबरोबर जी काही जमीन मोजणी शेतकऱ्यांचा, स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध असून सुद्धा ज्या पद्धतीनं भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांकडनं मोजणी केली जाते, काही निरीक्षकांच्या माध्यमातून काही चुकीच्या मोजण्या सुद्धा त्या ठिकाणी दाखवल्या जातात. म्हणजे नकाशावर तिथं जाऊन प्रत्यक्षात त्या ठिकाणी मोजणीचं त्या ठिकाणी केल्या दाखवतात, पण त्यांना जसं हवं, ज्यांना गैरकारभार करायचा आहे अशा लोकांना हवं तशा पद्धतीनं त्या त्या ठिकाणी या मोजण्या दाखवल्या जातात. अनेक तक्रारी आहेत आणि म्हणून भूमी अभिलेख असेल, महसूल प्रशासन असेल, जिल्हा खनिकर्म विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल, त्याचबरोबर या जिल्ह्याचा RTO वाहतूक विभाग असेल, या सगळ्यांची जबाबदारी आहे. मोठ्या प्रमाणात अपघात होतात, मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण होतं, मोठ्या प्रमाणामध्ये पर्यावरणाची नैसर्गिक हानी त्या ठिकाणी होते. अनेक इको सेन्सिटिव्ह गावांमध्ये सुद्धा ही उत्खननं त्या ठिकाणी होत आहेत. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा हा फक्त लुटण्याचं काम, इथली नैसर्गिक साधन संपत्ती लुटण्याचं काम ह्या ठिकाणी सुरू आहे. याबाबत पत्रव्यवहार मोठ्या प्रमाणात झाले, प्रत्येक जबाबदार अधिकाऱ्यांना सांगण्यात आलं आणि म्हणून याच्यामध्ये कोणतीही सुधारणा त्या ठिकाणी झालेली नाही. मागच्या वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अवैध उत्खनन झालं, वाहतूक झाली, परदेशामध्ये निर्यात झाली, विक्री झाली आणि या मात्र या सीझनमध्ये आता हा ऑगस्ट आहे, ऑगस्ट संपल्याच्या नंतर सप्टेंबर नोव्हेंबरमध्ये या सगळ्या हालचाली या सगळ्या माफियांच्या त्या ठिकाणी सुरू होतील आणि मग जर त्या ठिकाणी साटेली, सातार्डा असेल, रेडी असेल, या जिल्ह्यातल्या ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचं अवैध उत्खनन मायनिंग होतं ते मायनिंग त्या ठिकाणी रोखलं जाईल. जनतेला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी फार मोठं जन आंदोलन त्या ठिकाणी उभं केलं जाईल. आणि त्याचबरोबर जे जे हे सगळे अधिकारी जबाबदारी, ज्यांच्यावरही जबाबदारी आहे, महसूल प्रशासनावरही जबाबदारी आहे, खनिकर्म विभागावरही जबाबदारी आहे, RTOवर ही जबाबदारी आहे, भूमी अभिलेखवर जबाबदारी आहे, दुय्यम निबंधकांवर ही जबाबदारी आहे, ही जबाबदारी RTOवर आहे. म्हणजे सगळे जे डिपार्टमेंट्स आहेत, विभाग आहेत, या विभागांवर ही जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी ते नाकारू शकत नाही. कशा पद्धतीनं हे संगनमतानं हे जे वाळू माफिया आहेत, हे जे काही लोहखनिज माफिया आहेत, हे जे कोण जमीन घोटाळा करणारे आहेत, या सगळ्यांचं संगनमत या अधिकाऱ्यांबरोबर आहे आणि फार मोठ्या प्रमाणात माझ्या या जिल्हावासियांची, जिल्ह्याची लूट त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून ही लूट थांबवण्याची सुद्धा जबाबदारी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी आहे, आमच्या सर्वांची आहे. आणि सांघिकपणे तिथल्या जनतेला विश्वासात घेऊन याबाबत एक भव्य असं जन आंदोलन आम्ही करू, सरकारच्या निदर्शनास त्या ठिकाणी आणू, प्रशासनाच्या निदर्शनास आणू. एवढंच नाही तर बावनकुळे साहेबांना काल आम्ही जेव्हा भेटलो, शिवसेनेचं शिष्टमंडळ भेटलं वैभव नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे ज्या ज्या काही सिंधुदुर्गातल्या अडचणी आहेत, मग त्या वाळूच्या संदर्भामध्ये असतील, जमिनीच्या संदर्भामध्ये असतील, लोहखनिज अवैध वाहतूक मायनिंगच्या संदर्भामध्ये असतील, या सगळ्याच्या बाबतीत तुम्ही मुंबईमध्ये या, आपल्याला त्या ठिकाणी तुम्ही तशा प्रकारचं निवेदन द्या, भेटा. मी नक्कीच त्या ठिकाणी कुठलीही म्हणजे राजकीय त्या ठिकाणी संरक्षण मिळणार नाही. जो कोण असेल चुकीचं, जो कोण काम करत असेल, अनधिकृत जो कोण काम करत असेल त्याच्यावर आपण त्या ठिकाणी कारवाई करू, अशा प्रकारचा शब्द हा त्या ठिकाणी आमच्या शिष्टमंडळाला या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी दिलेला आहे. पण तरीसुद्धा माझा प्रश्न आहे, एकीकडे प्रशासन आहे, पण प्रशासनाबरोबर अजून कोण माणसं आहेत की ही या सगळ्या अवैध जी कामं आहेत, अवैध उत्खनन आहे, जमीन घोटाळे आहेत, खाण व्यवसाय अनधिकृत व्यवसाय आहे, वाळू व्यवसाय अनधिकृत आहे, या सगळ्यांना कोण, याच्यामागे कोण आहे हे जिल्ह्यातल्या जनतेला कळलं पाहिजे.
कारण शेवटी कोणतरी त्याच्या पाठीमागे खंबीरपणा असल्याशिवाय या ठिकाणी ही हिंमत या लोकांची त्या ठिकाणी होणार नाही आणि म्हणून याचा शोध घेणं गरजेचं आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा हा जिल्ह्याचा विकास हा पर्यटनाच्या माध्यमातून झाला पाहिजे, स्थानिकांना त्या ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. इथलं जे पर्यावरण आहे हे पर्यावरण जिवंत राहिलं पाहिजे. नैसर्गिक साधन संपत्तीची हानी होता कामा नये. जे काही इको सेन्सिटिव्ह झोन आहेत, जे काय वन विभाग सुद्धा याला तितकाच जबाबदार आहे, वन विभागाची सुद्धा जबाबदारी आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या अधिकाऱ्यांनी मी आपल्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो की अधिकाऱ्यांनी आपल्या जबाबदाऱ्या समजून घ्याव्यात आणि तशा पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी कायदेशीर काम करावं. अधिकृत मायनिंगला, अधिकृत कामाला आमचा कोणताही त्या ठिकाणी विरोध नाही, पण अनधिकृत जर त्या ठिकाणी कुठलंही काम होत असेल तर त्याला मात्र त्या ठिकाणी आमचा विरोध आज राहील. स्थानिक जनतेला विश्वासात घेऊन हा आम्ही त्या ठिकाणी विरोध करू. परत एकदा या निमित्तानं मी मागच्या जानेवारीमध्ये आपल्याशी संवाद साधलेला होता, आज या ठिकाणी आपल्याशी संवाद साधतोय. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्याच्या प्रशासनाला त्या ठिकाणी जाग यावी, जिल्ह्यातल्या जनतेपर्यंत त्या ठिकाणी प्रश्न हे सगळे पोचावेत, हा एक प्रामाणिक प्रयत्न याच्यामध्ये आहे. आणि या सगळ्या गैरकारभाराला त्या ठिकाणी आळा बसावा आणि म्हणून हा प्रयत्न आहे. आणि जर हे सगळे गैरकारभार थांबले नाहीत तर याच्यावर त्या ठिकाणी तशाच पद्धतीनं उत्तर त्या ठिकाणी दिलं जाईल. जनतेचं आंदोलन त्या ठिकाणी उभं करू आणि हा सगळा गैरकारभार त्या ठिकाणी रोखण्याचा नक्की त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही म्हटलंय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातले अधिकारी कायद्याने वागत नाहीत, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यात
मी शासनाला हेच सांगतोय की गेल्या 15 वर्षातले या जिल्ह्यातले जे जमिनीचे खरेदीचे विक्रीचे व्यवहार आहेत हे काय झालेत याची श्वेतपत्रिका सरकारनं त्या ठिकाणी जाहीर करावी, सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनानं जाहीर करावी, जेणेकरून आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला स्थानिक शेतकरी हा किती त्या ठिकाणी शेतकरी म्हणून आहे आणि किती कंपन्यांनी त्या ठिकाणी जमिनी विकत घेतल्यात, नेमके आपण या जिल्ह्यामध्ये शेतकरी म्हणून आहोत का, ते आपले अधिकार आता शिल्लक राहिलेत का, हा प्रश्न आहे. साहेब एक लक्षात घ्या पत्रकार मित्र, सासोलीच्या प्रश्नामध्ये त्या तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांना घेऊन मी आवाज उठवला, अनेक आंदोलनं केली. 22/1/25ला तेच तुम्हाला मी पत्रही देतो, मी स्वतः बावनकुळे साहेबांना मंत्रालयामध्ये भेटलो, त्यांना तो पत्रव्यवहार केला, तो पत्रव्यवहार माझ्याकडे आहे, त्याची प्रत मी तुम्हाला सगळ्यांना देतो. 22/1/25 त्यांनी त्याच्यावर स्वतः शेरा मारलेला आहे. याबाबत बैठक घ्यावी, जे संबंधित जे विभाग आहेत या विभागाला त्यांनी विभागाने बैठका घ्याव्या आणि संबंधित दोषी व्यक्तीवर कारवाई करावी, अशा प्रकारचं शेरा हा महसूल मंत्र्यांनी 22/1/25च्या पत्रावर माझ्या मारलेला आहे.
महसूल मंत्र्यांचा
मी तेच तुम्हाला सांगतोय की जर काल साहेब आले, बावनकुळे साहेब महसूल मंत्री, आणि जर त्यांनी हा विश्वास जर व्यक्त केला आणि जे काय आज वृत्तपत्रातनं आलेलं आहे त्यांनी जे सांगितलं आणि जर त्यांनी तशा पद्धतीनं काम केलं तर त्यांचा जिल्हावासियांच्या तर्फे जाहीर सत्कार, जे त्यांनी वाळू माफियामध्ये सांगितलं, ते त्यांनी मोजणीच्या बाबतीमध्ये सांगितलं, जे जमीन घोटाळ्याच्या बाबतीमध्ये सांगितलं, जे मायनिंगच्या अवैध उत्खननाच्या बाबतीमध्ये सांगितलं, या बाबतीमध्ये जर बावनकुळे साहेबांनी ज्या सांगितल्याप्रमाणे जर त्या ठिकाणी निर्णय केले आणि त्या त्या दोषी व्यक्तींवर कारवाई केली तर जिल्हावासियांच्या तर्फे बावनकुळेंचा जाहीर सत्कार. मी जेव्हा महसूल मंत्र्यांना भेटलो तो मुंबईमध्ये भेटलो, माझं पत्र मी त्यावेळी आंदोलन केलं होतं आणि इथला जो गैरकारभार चालला होता त्याच्याबद्दल आवाज उठवण्यासाठी मी त्यांना पत्रव्यवहार केला. योगायोगाने काल ते जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले त्या पत्राच्या नंतर, आणि त्याच्यावेळी त्यांनी आपली स्पष्ट भूमिका बैठकीमध्ये, अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये, तुमच्या पत्रकारांच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी मांडली. ही सगळी भूमिका आज वृत्तपत्रामधनं छापून आलेली आहे. मी काय सांगतो, जर ते जे काल बोलले ते जर त्यांनी सत्यात आणलं आणि या सगळ्या त्यांनी सांगितलं कोणालाही मी सोडणार नाही, कोणालाही राजकीय संरक्षण देणार नाही, ज्याचा ज्याचा गैरकारभार आहे त्याच्यावर आपण ॲक्शन घेणार, त्याच्यावर तशा प्रकारचे कायदे आपण कायद्याने ॲक्शन घेणार, निर्णय करणार, कारवाई करणार, ही भूमिका त्यांनी मांडलेली आहे.
ते सगळं सत्य केलं.
म्हणूनच मी सांगतोय की जर बावनकुळे साहेबांनी ही भूमिका मांडली आणि जर हे सत्यात आणलं, कृतीत आणलं तर जिल्हावासियांच्या तर्फे त्यांचा जाहीर सत्कार हा त्या ठिकाणी आम्ही करू. त्यानंतर ते जिल्ह्यामध्ये आले आणि जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांनी त्या जिल्ह्याच्या दौऱ्यामध्ये जी भूमिका मांडली ती भूमिका जर त्यांनी सत्यात आणली, कृतीत आणली आणि तशा पद्धतीनं हे जे कोण लँड माफिया आहे, हे कोण जे जमीन मोजणी करणारे जे अधिकारी आहेत, हे जे काय रजिस्टर ऑफिसमध्ये जे खोटे दाखले करून खरेदी खतं करतायत, हे जे कोण लोह खनिजाचं अवैध वाहतूक करतायत, हे जे कोण वाळू माफिया आहे, या सगळ्या बाबतीत ते जाहीरपणाने बोलले, त्याचं वृत्तपत्रामधनं आलेलं आहे.
बरोबर. कसे वागले
अधिकाऱ्यांसमोर त्यांनी बैठक केलेली आहे आणि अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलेलं आहे सरकार या कारवाईच्या आड येणार नाही, कुठलंही राजकीय संरक्षण त्या ठिकाणी मिळणार नाही, ही भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आणि जर असं त्या ठिकाणी होत असेल आणि ह्या ॲक्शनवर जर त्या ठिकाणी निर्णय होत असेल तर मी जाहीरपणानं सांगतो, सिंधुदुर्गवासियांच्या वतीनं त्यांचा जाहीर सत्कार आम्ही त्या ठिकाणी सिंधुदुर्गामध्ये करू.
एकही.
सातेरीमध्ये जाऊन मीच आवाज उठवला, मीच पत्रव्यवहार करतोय आणि म्हणूनच मी सांगतोय की एक चांगली गोष्ट आहे. हा जो काय दौरा बावनकुळे साहेबांचा जो झाला आणि त्या दौऱ्यामध्ये त्यांनी जी जाहीर भूमिका ती वृत्तपत्रामध्ये आहे, त्याचे मिनिट्स आहेत अधिकाऱ्यांच्याकडे, त्यांनी जबाबदाऱ्या फिक्स केल्या आहेत. त्यांनी अनेक सांगितलं की आम्ही नवीन वाळूचं धोरण त्या ठिकाणी निर्माण करणार आहोत. प्रत्येक तलाट्यापासून उपजिल्हाधिकाऱ्यापासून तलाट्याला त्या ठिकाणी फेस ॲप आपण करणार आहोत. अनेक अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या. माझं तेच म्हणणं आहे, जर अशा पद्धतीनं जर महसूल मंत्र्यांनी काम केलं तर गैरकारभार या जिल्ह्यामध्ये होणारच नाही.
बंद होणार सगळीकडे.
दुसरं पारकर साहेब.
आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे, जर महसूल मंत्री विरोधात असताना सुद्धा या जिल्ह्यामध्ये असे कारभार होत असतील तर याच्या मागे कोण आहे, कोण जबाबदार? सरकारच्या दप्तरी सगळं नोंद आहे, कोण त्या ठिकाणी हे काय करतो त्याची नोंद आहे ना.
सगळ्यांचा मिलीभगत आहे.
कोणाचं लीज आहे ते आहे, कोणाकडे रॉयल्टी आहे ते आहे, कुठली माईन चालू आहे, कुठली माईन बंद आहे हे आहे. मग हा माल येतो कुठून? अनधिकृत लोह खनिज येतो कुठून? त्याचा शोध कोण घेणार? खनिकर्म विभागाची जबाबदारी आहे, महसूल प्रशासनाची जबाबदारी आहे, RTOची जबाबदारी आहे, पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे, वन विभागाची जबाबदारी आहे. वृक्षतोड होते मोठ्या प्रमाणात, का करत नाहीत सगळे अधिकारी?
चालू हा तुमची वाट बघतो.
यांच्या कोणी हात बांधलेत का?
लवकर
एकीकडे महसूल मंत्री सांगतायत आपण कुठलंही राजकीय संरक्षण मिळणार नाही, कारवाई होणार, मग का कारवाई होत नाही? म्हणून मी मगाशी म्हणालो, जर महसूल मंत्र्यांनी आज आमच्या जिल्ह्यामध्ये येऊन चांगली भूमिका मांडलेली आहे, जर त्यांनी ती कृतीत आणि सत्यात आणली तर जिल्हावासियांच्या तर्फे त्यांचा जाहीर सत्कार हा आम्ही त्या ठिकाणी करू.
ओके, बरोबर आहे.
आणि दुसरी मागणी महत्वाची की या जिल्ह्यातल्या सगळ्या ज्या खरेदी गेल्या 15 वर्षामधल्या जमिनीच्या खरेदी विक्रीचा जो व्यवहार आहे याची श्वेतपत्रिका काढा.
श्वेतपत्र.
रजिस्टरमध्ये जाऊन खरेदी खतं बोगस शेतकरी दाखले कोण करतोय, कोणाची मान्यता आहे, कुठला तहसीलदार करतोय, कुठला रजिस्टर करतोय, कुठला सर्कल, कुठला तलाठी, कोण जबाबदार आहे, याची शोध घ्या आणि त्यांच्यावर कारवाई करा.
आंदोलन चालू आहे.
जन आंदोलनाची भूमिका.